लंका सोन्याची होती सज्जनांनो, लंका सोन्याची, कोटी घरे जेते काशा आणि तांब्याची आणि शुद्ध कांचनाची सप्त कोटी. सोनियाची पुरी, समुद्राचा वेढा आणि समुदाय गाडा राक्षसांचा. लंका सोन्याची होती सज्जनांनो, पण लंकेमध्ये संस्कृती नव्हती म्हणून लंका जळाली. द्वारका सोन्याची होती बापू, पण द्वारकेमध्ये संस्कृती नव्हती म्हणून द्वारका बुडाली. तुम्हाला जर वाटत असेल आपला पैसा सुखरूप राहावं, आपल्या पैशाच्या पाठीमाग आपण धर्म संस्कृती टिकून ठेवली पाहिजे. एकदाच मनुष्य जन्म, पैसा कमवा पण पैशाच्या पाठीमाग अनितीचं धन कधी गोळा करू नका. महाराज म्हणतात, राजा अरे भोगावं लागतं प्रत्येकाला. श्रीमंती किती हे लोकाला सांगू नको, त्या श्रीमंतीचा तो किती चांगल्या प्रकारे वापर करतो हे सांग. विचारलं जातं आपल्याला, श्रीमंताच्या कुळामध्ये तुला जन्माला घातलं होतं, दारामध्ये जर भिक्षुक आला तर रिकाम्या हातानं पाठीत होतास. अरे गडगंज श्रीमंती होती तुझ्याकडं, आणि ज्यावेळेस यम मारतेत का, बोलो भाऊ, यम मारतेत का, तेव्हा मात्र त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अरे बापरे, खरंच आहे ना हे, जगाच्या मालकानं मला गावामध्ये सगळ्या श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला घातलं होतं, पण माझ्याकडून कधी दानधर्म घडला नाही, कधी गोरगरिबाला मात्र मी मदत केली नाही. हो, डोळ्यात पाणी येतं त्यावेळेस महाराज. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता हो, काय उत्तर देणार आहेत आपण तिथं? पण नाथ बाबांना अगोदरच आपल्याला सांगून ठेवलं, राजा यमाची नोटीस येण्याच्या अगोदर आम्ही तुला सावध करतो. हिशेब पडेल जमा सरकारी. शंकर भाऊ, तुमच्या गावात अंगात येत नाही ना कोणाच्या? नाही ना? हो ना, आपलं विचारलं बरं बाबा, आपल्या चाली अशा येतात बारोडाच्या चाली. आता परवा दिवशी मी सिल्लोडला कीर्तनाला गेलो बाबा, तिथं एका म्हाताऱ्याच्या अंगात आलं, हीच चाल घेतली. मात्र कीर्तनातच उभा राहिलं, लागलं नाचायला, अंगात आलं बापू त्याच्या. मी जवळ गेलो अमोल महाराजांना जोऱ्यात दाबून धरलं त्याला, म्हणलं देवा काय चुकलंय सांगणं, देवा काय चुकलंय सांगणं. ते हळूच माझ्या कानात मग ते महाराज दमाने दाबा खिशातल्या बिड्या मोडत्या, दमाने दाबा काय म्हणजे अंगात आलंय बिड्या मोडत्यात हे बरं कळत आहे लोकांना. महाराज नाथ बाबांनी उपदेश केला आणि भारुडाचं रूपक टाकलं. जोहार झाले साधू संत तुमच्या आमच्या करता जोहार. पण सध्याच्या काळामध्ये भारुड जर म्हणलं ना सुनील महाराज बापा, भारुड म्हणलं की लोक टाइमपास समजालेत बाबा भारुडाला. भारुड म्हणजे टाइमपास नाही असं जननो, भारुड म्हणजे आपली धर्म संस्कृती शिकवणारं शास्त्र आहे. कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना ज्ञान समजणं, ज्ञान जरा जड जाऊ लागलं म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराज भारुडाचं रूपक टाकलं. पण आता सध्याच्या काळामध्ये भारुड म्हणलं तर लोक टाइमपास समजत, टाइमपास नाही, आपली धर्म संस्कृती आहे भारुड म्हणजे.
अरे शोधावया भाकरीला निघाली सज्जन होती भूक आहे, जन्मताच गरीब येते ही कुणाची चूक आहे? पोटाला भूक लागली की भाकर खाणं ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकर खाणं ही विकृती आहे. पण सज्जनानो, घासातला घास दुसऱ्याला देणं ही आपल्या भारत देशातली संस्कृती. माणसाला संस्कृतीला कधी विनमुख व्हायचं नाही. बघा, मी नेहमी कीर्तनात सांगत असतो महिला मंडळी करता, नाही जरी तुम्हाला पूर्ण kirtan समजलं तरी चालतं, पण एक वाक्य आजच्या कीर्तनाचं लेकराचं घरी घेऊन जा. महिला मंडळ, सकाळी सकाळी जर आपल्या दारामध्ये जर एखादा भिक्षुक आला, एखादा भिकारी आला, एखादा जर वारकरी आला ना, रिकाम्या हातानं त्याला वापस जाऊ द्यायचं नाही. जरी घरामध्ये सासूचं ताडण असलं तरी सुद्धा सासूच्या मुकाट्या का होईना आलेल्या भिक्षुकाला, अतिथीला दान धर्म केला पाहिजे. ते जर अतिथी रिकाम्या हातानं गेला ना, शास्त्र सांगतं बाबा, विनमुख गेले अतिथी आणि घेऊन जाई सुकृताची संपत्ती. दारात आलेला भिक्षुक उपदेश करतो, माय मी सुद्धा मागच्या जन्मामध्ये खूप मोठा श्रीमंत होतो, गडगंज श्रीमंती होती माझ्याकडं, पण दान धर्म मी करत नव्हतो, म्हणून देवानं मला असं बनवले. साधू संत तुमच्या आमच्या करता जोहार झाले, जोहार. साधू संत तुमच्या आमच्या करता वासुदेव झाले, वासुदेव. चोपदार सारखे कपडे घालायचे, हातामध्ये बारीक टाळ घालायचा असायचा आणि सकाळी सकाळी आपल्याला सावध करण्याकरता पाहिजे. रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, अरे तुमच्या नगरीचा आम्हा नाही भरवसा. उजेड पडताना गळा पडेल फासा, उजेड पडताना गळा पडेल फासा. उठा की माय बाप कसे लागली झोप, हा उठा की माय बाप कसे लागली झोप, कसे लागली झोप. उपदेश करायचे महाराज. वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे, दाम करे काम वेड्या, दाम करे काम रे. त्याच्या पुढचे शब्द बघा किती गोड शिकवल्या. पैशाचे जादू लय न्यारे, तान्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेतोय झेप, पैशाच्या मागून धाव. पैशासाठी सारी माणस झाली तर त्याची गुलाम रे, दाम करे काम वेड्या, दाम करे काम, दाम करे काम वेड्या, दाम करे काम रे, दाम करे काम. काय उपदेश करायचे. अरे दुधावर आली बुरी, दुधावर आली बुरी त्याला साय म्हणू नये, कीर्तनाला येत नाही त्याला माणूस म्हणू नये. कीर्तनाला उपदेश केला हो साधू संतांना. तुमच्या आमच्या करता वासुदेव झाले, तुमच्या आमच्या करता सकाळी सकाळी येत होते, ते झाडावर चढत होते. काय म्हणते त्याला, पांगुळ खाली आसन टाकायची आणि माय मावल्या सुपामध्ये धान्य घेऊन जात होते आणि झाडावरून आवाज देत होते, पांगुळ झालो रे, पांगुळ झालो देवा. हे भारुडाचं प्रकरण आहे महाराज. भारुड करायला गेलो तर आता ते पाठच काकडाच होईन इथं आपला. एकदा टाइम बघू द्या मला. अरे बापरे, 10:30 वाजत आली.
हो द्या, हो द्या.
हा, कुठवर घ्यायचं? कोण म्हणलं उजूड सर? अरे नंतर बी भजन नंतर. ऐका कसं असते माहिती का, तुमच्या गावामध्ये पहिल्यांदाच योग आहे आणि मारुती रायाच्या समोर kirtan आहे. आपोआप रंगदैवता भरते, ते मारुती रायाचा आशीर्वाद असतो सध्या. सामान्य अधिकार नाही मारुती, कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे महाविष्णूचा अवतार आहे. तुकोबारायने सुद्धा माझ्या मारुती रायाला भक्तीच्या वाटा विचारल्या ना, काय भक्तीच्या त्या वाटा. काय अधिकार सामान्य का? आपोआप आपोआप कीर्तनामध्ये वातावरण येतं सज्जन. साधू संत तुमच्या आमच्या करता पाया पडले हो. फक्त आपण भक्ती करावी, माझ्या जगाच्या मालकाचं नाव घ्यावं, याच्याकरता साधू संत तुमच्या आमच्या पाया पडले. लागून या पाया विनवितो तुम्हाला. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं होतं, करे टाळे बोला. नाथ बाबा तर तुमच्या आमच्या करता सामान्य माणसाला माय बापाची उपमा दिली हो. करा रे बापा साधन हरीचे. राजा माणूस कर्म चांगले बी करतो आणि कर्म वाईट पण करतो ना. म्हणजे मनुष्य जन्मामध्ये वाईट कर्म करून नरकाला जाण्यापेक्षा करणे ते हेचे करा, नरका घोरा का जाता, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. उपदेश करतात राजा, मनुष्य जन्म तुला एकदाच प्राप्त झाला आणि मनुष्य जन्म प्राप्त होऊन जर तू देवाचं भजन नाही केलं, मनुष्य जन्म मिळून तुला फायदा नाही झाला. नाही तरी करतात राजा, मनुष्याचा जन्म एकदाच आहे आणि या जन्मामध्ये जर देवाचं भजन नाही केलं, जन्म मिळून तुला फायदा नाही. नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. राजा संसार तो किती बी कर, आतापर्यंत कुणाचाच कडीला गेला नाही. अरे राजा भर्तृहरीसारख्या महात्म्याला संसारामध्ये दुःख मिळाला रे. प्रपंचा माझी सुख जोडे, तरी का शेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे, ते काय वेगळे म्हणावे. राजा भृतुहारीला काय संसारात कमी होती का? ज्ञानोबरायनं वर्णन केलं मदाला समोर 18 भार वनस्पती. काय वर्णन केलं महाराज राजा भृतुहारीचं. राजा भृतुहारी सारखा श्रीमंत माणूस जगामध्ये कुणीच नव्हता, कोणताच नव्हता. तुकोबाराय म्हणतात मग तसल्या सुद्धा माणसाला मात्र संसारात सुख मिळालं नाही. जितका जितका तू संसार करशील का तितकं तितकं माया नदीमध्ये गुंतल्याशिवाय राहणार नाही. करिता बरोबरी दुरावसे दुरी भवाची पुरे वाहवसे. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणतात देवाचं भजन करा, आम्ही सामान्य गरीब माणसं येतो महाराज, आमच्याकडे देव इथं कुठं प्रमाण आहे ते भजन करे महादेव. थांबा महाराज, आमच्याकडे पैसा नाही, तुम्ही सांगता देवाचं भजन करा, देवाचं भजन करा. मग देव आणण्याकरता घरी चांगल्या प्रकारचं घर पाहिजे, चांगल्या प्रकारचे पंचपक्वान्न पाहिजे. तुकोबाराय म्हणतात मी जगाच्या मालकाची शपथ घेऊन सांगतो, जगाच्या मालकाला घरी आणण्याकरता काहीच लागत नाही. काही न लगे एक भाव, फक्त तुझ्या अंतकरणातला भाव दे जगाच्या मालकाला. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. महाराज म्हणतात देवाकरता पैशाची गरज नाही, अंतकरणातून देवाला आवाज दे, जगाचा मालक भावाचा भुकेला सज्जन. म्हणून तुकोबाराय म्हणतात काही न लगे एक कारण, तुका म्हणे आनंद प्रेमाची करिता भरोबरी दुरावसे दुरी भवाची हे पुरे वाहवसे. एकदा सर्व पुरुष मंडळाने आपले दोन हातावरती घ्या, कारण आतापर्यंत तुम्हाला टाळी वाजवा म्हणलं का नाही, आणि तुम्ही वाजले का? तुम्हीच माता महाराजांना सांगितलं ना आपण कशाला वाजवायची. नाही तर शंकर भाऊ काय काय महाराज लोक लय बेजार करतात, टाळ्या वाजवा, हातावर करा. मी म्हणत असतो काम धंदे सोडून लोक कीर्तनाला आलेत, लय उपकार आहेत, जाते पळून तर एकट्याला बोंबलत बसावं लागेल, कशाला बेजार करायचं? मी असा महाराज आहे कधीच कोणाला बेजार करत नाही. कशाला बेजार करायचं दादा? लोक kirtan 2 तास ऐकतेत, kirtan झाल्यावर पाया पडतेत. हात दुखायलेत का? तुम्ही घ्या हात वरी, <laughs> घ्या वरी, घ्या. सगळ्यांनी एकदा भगवान पंढरी भजन. ज्यांच्याकडे चांगला मोबाईल आहे, आमचे शूटिंगवाले बी आहेत संतोष भाऊ, ज्यांच्याकडे चांगला मोबाईल आहे त्यांनी एकदा शूटिंग घ्या, कळू दे.